साप्ताहिक लोकहिरा न्यूज द्वितीय वर्धापन दिन सोहळा नऊ फेब्रुवारी रोजी शाहू स्मारक कोल्हापूर येथे संपन्न होणार. साप्ताहिक लोकहिरा न्यूज द्वितीय वर्धापन दिनानिमित्त व्याख्यानासह पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन. इचलकरंजी येथील साप्ताहिक लोकहिरा न्यूज हा चौथ्या वर्षात पदार्पण करत आहोत. संविधान विचारमंच कोल्हापूर व लोकहिरा न्यूज आम्ही आपल्या शुभ आशीर्वादाने तसेच वाचक हितचिंतकांच्या सहकार्याने आणि जाहिरातदारांच्या विश्वासाने द्वितीय वर्धापन दिन रविवारी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे वर्धापन दिनाचं औचित्य साधून लोकहिरा न्यूज चॅनलचे उद्घाटन मुंबई एम एम आर डीचे अभियंता व ककय्या विकास मंडळ पुणेचे अध्यक्ष हनुमंतराव सोनवणे यांच्या हस्ते, तर अवनी संस्था कोल्हापूरच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांना महिला सक्षमीकरण राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करून त्यांचे व्याख्यान आयोजन केलं आहे. तर या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उमदा उद्योजक पुरस्कार प्राप्त अरुण सोनवणे, मुंबईचे राष्ट्रपती पुरस्कार विजेते व महाराष्ट्र राज्य पर्यटन व सांस्कृतिक समितीचे उपाध्यक्ष राजकवी डॉक्टर ख र माळवे व उत्कृष्ट चित्रपट अभिनेत्री रीलस्टार म्हणून पुरस्काराने सन्मानित करण्यात येणारी अंजली आकळे, तसेच श्रीमती हिरा सदाशिव लोकरे व जिल्हा परिषद कोल्हापूरचे सदस्य व जिल्हा नियोजन मंडळ सदस्य प्रसाद भाऊ खोबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान विचार मंचचे अध्यक्ष रमाकांत बुद्धिसागर यांच्या अध्यक्षतेखाली तेजस्विनी पांचाळ यांच्या मधुर आवाजात सूत्रसंचलनाने कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, पत्रकारिता, वैद्यकीय व विधायक क्षेत्रात क्रियाशील असणाऱ्या मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. ते पुढीलप्रमाणे: समाजसेवक सावंता माने खोतवाडी, समाजसेविका सौ डॉक्टर संगीता राजेंद्र हुग्गे इचलकरंजी, चक्रपाणी रामचंद्र चाचर जनसेवक, श्रीकांत मधुकर कदम उत्कृष्ट समाजसेवक, जयश्री संतोष शेलार आदर्श महिला संघटिका, रणधीर सहदेव कांबळे जीवन गौरव, रेखा भाऊराव बिरंजे आदर्श सेवा, क्रांतिसिंह नाना पाटील नगर परिसर ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था कोल्हापूर उत्कृष्ट सेवा संस्था, दत्तात्रेय मारुती मांजरे तारदाळकर समाजभूषण, राहुल नरेश नगरकर इचलकरंजी समाजभूषण, शैक्षणिक क्षेत्रातील सौवश्री वरदा हेमंत उपाध्ये आदर्श मुख्याध्यापिका, सविता बाळासाहेब कोळी क्रियाशील उपमुख्याध्यापिका, तानाजी जयवंत साठे, उज्ज्वल कुमार पायगोंडा पाटील आदर्श शिक्षक, सौ गीता उदय तोडकर साळुंखे उपक्रमशील शिक्षिका, प्रभाकर पिरगोंडा पाटील इचलकरंजी, अनिल मोहन ढवळे इचलकरंजी, सचिन प्रकाश हळदे इचलकरंजी यांना समाजरत्न, तर संदीप निवृत्ती सासने हिंदू समाजरत्न, उत्कृष्ट प्रशासक म्हणून विद्याधर दत्तात्रय कांबळे, उत्कृष्ट गायक प्रवीण कुमार रावसाहेब पाटील, आदर्श पिता चंद्रकांत जंबू चौगुले, उत्कृष्ट अन्नदाता उदय शामराव प्रभावळे कोल्हापुरी थाळी, वैद्यकीयमधील डॉक्टर दिलीप दत्तात्रय शेट्टे आदर्श धन्वंतरी अवॉर्ड, पत्रकारितामधील उत्कृष्ट लेखक व पत्रकार सुभाष धुमे गडहिंग्लज, निर्भीड संपादक विकास मारुती गायकवाड, उत्कृष्ट लेखक सदाशिव अंतू घुले, मीडिया लेखक गणेश कृष्णा नारायणकर या मान्यवरांना राज्यस्तरीय दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमात आपण उपस्थित राहावे ही विनंती, असे आवाहन संपादक गणपती शिंदे तसेच संविधान विचार मंचचे पदाधिकारी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.